की त्यांनी मनोगत व्यक्त करावं. त्यानंतर प्रकाश दायमा हे आपल्या समोर बोलतील. सुहास अण्णा कांदे.
शोकाकुल बंधूंनो, खरं तर आत्ताच हादगे काकांनी सांगितलं की मरावे परिकीर्ती रूपी उरावे, याचं उत्तम उदाहरण म्हणजे आदरणीय दिलीप दादा. जी व्यक्ती ट्रान्सपोर्ट व्यवसायाच्या निमित्ताने ह्या मनमाड शहरामध्ये आले, नंतर पतसंस्था बँकेच्या माध्यमातून अनेक गोरगरिबांना मदत केली, हा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय अत्यंत महाराष्ट्रात पुढे नेला आणि नगराध्यक्ष पण पद पण भूषवलं. एक दिवस मी दादाबरोबर दादांना भेटायला गेलो तर दादांनी मला सांगितलं की अण्णा, मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होतो त्यावेळेस दिवाळीला नगरपालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी संप पुकारला होता. त्यावेळेस मी माझ्या घरातली दिवाळी सोडून मी पूर्ण मनमाड शहरांना पाणी दिलं होतं टँकरच्या माध्यमातून. हे दादांनी त्यावेळेस मला सांगितलं होतं. जे काही आपण एखाद्या वेळेस <clears throat> राजकारणात आलो, समाजकारणात आलो, मग त्यावेळेस माझ्या घरात दिवाळी होती, माझ्या घरात लक्ष्मीपूजन होतं, मी हे सगळं बाजूला ठेवलं अण्णा, आणि मी प्रत्येक मनमाडच्या प्रत्येक घरामध्ये टँकरच्या माध्यमातून मी पाणी दिलं, हे दादांनी मला त्यावेळेस सांगितलं होतं. म्हणजे मला हे सांगायचं उदाहरण म्हणजे की एक व्यक्ती राजकारणातही अत्यंत पुढे होते, तेच दादा अत्यंत समाजकारणातही पुढे होते, तेच दादा व्यवसायातही अत्यंत पुढे होते. परंतु जर दादांच्या बाबतीत जर बोललं गेलं तर खरं तर पाटील कुटुंबातल्या देवाऱ्यातला विठोबा राया निघून गेला असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही, अशी पाटील कुटुंबियांवर आज परिस्थिती आलेली आहे. कारण आपण म्हणतो की बॅकबोन जे आपलं पाठीचा जो कणा होता तो खरा पाटील कुटुंबियाचा दादा होते. जरी दादा शुगर होती, साखरीचं प्रमाण जास्त वाढलेलं होतं, किडनीचा प्रॉब्लेम होता, जरी घरात बसलेले होते तरी दादाची एक आदरयुक्त भीती ह्या मनमाड शहरावर आणि ह्या तालुक्यावर आणि पाटील कुटुंबियांवर होती. खरं तर मी पाटील कुटुंबियांचं नेहमी एक नवल बघत असतो उघड्या डोळ्यांनी की दादांनी जे जे सांगितलं, छोटू काका असेल, अण्णा काका असेल, नाना काका असेल, बबलू दादा बबलू हो असेल, गणेश भाऊ असेल, की इतकं मोठं कुटुंब, इतक्या मोठ्या कुटुंबामध्ये कधीही वाद नाही आणि कुटुंब चालत असताना सगळा एकसूत्री जे कुटुंब चालतं. आपण आज बघतो की दोन भाऊ जरी एकत्र आले तरी दोन भावांमध्ये वाद होतो, दोन भावांच्या मुलांमध्ये वाद होतो, दोन भावांच्या बायकांमध्ये वाद होतो. परंतु छोटू काका बरोबर जर मुलांबरोबर कोणी बिझनेस करीत असेल तर तो नाना काकाचा मुलगा असेल, बाळू भाऊच्या मुलाबरोबर कोणी व्यवसाय करीत असेल तर तो छोटू काकाचा मुलगा त्याला जोडी असेल, छोटू काका बरोबर कोणी व्यवसाय करीत असेल तो बाळू काकाचा मुलगा करीत असेल. म्हणजे आणि एकामेकाच्या घरामध्ये, एकामेकाच्या छोटू काकाच्या घरामध्ये गणेश भाऊ राहतो, गणेश बबलू भाऊ बरोबर छोटू काकाचा मुलगा असतो. म्हणजे हे जे प्रेम आणि ही जी एकी आहे ही जर असेल तर ती फक्त आणि फक्त आजच्या काळात, आत्ताच्या युगामध्ये जिथे दोन भावांचं जमत नाही, जिथे पदाधिकारी एकत्र आले एखाद्या पक्षामध्ये त्यांचं जमत नाही, चार सुना एकत्र आल्या, दोन बहिणी एकत्र आल्या त्यांचं जमत नाही, परंतु 50 कुटुंब एका मताने, एका दिलाने, एका विचाराने एकत्र राहतं आणि आज ते व्यापार करतं, राजकारण करतं, समाजकारण करतं. ते जर कोणी असेल तर ते दिलीप दादांच्या आशीर्वादामुळे झालं. कारण मी अनेक वेळा छोटू काका बरोबर बोललो असेल, अनेक वेळा नाना काका बरोबर बोललो असेल, ते जर 10 वाक्य बोलले तर एक वाक्य त्यांचं असं असतं की आमच्या दादाने आम्हाला असं सांगितलंय, आमच्या दादाने आम्हाला तसं सांगितलंय, आमच्या दादानी सांगितलं पाप नाही करायचं, आमच्या दादानी सांगितलं व्यापार पाहिला, आमच्या दादानी सांगितलं समाजकार्य करायचं तर व्यवस्थित करायचं, आमच्या दादानी सांगितलं राजकारण हे पैशासाठी नाही करायचं तर समाजसेवेसाठी करायचं. 10 वाक्य जरी बोलले, अशी व्यक्ती ही होती. आणि मी अनेक वेळा जेव्हा जेव्हा मला शक्य असेल त्या त्यावेळेस मी दादाला जाऊन भेटायचो, दादाबरोबर गप्पा मारायचो. गेली 3 वर्षापूर्वी दादा दररोज वॉकला निघायचे संध्याकाळी नांदगाव शहराकडे, इतक्या लांब येत नव्हते परंतु रोकडोबा मंदिरापर्यंत यायचे. त्याही वेळेस अनेक वेळा रस्त्यात मला दादा भेटले, मी दादांबरोबर बोलायचो, दादा मला चांगलं सांगायचे. खरं तर असा व्यक्ती जायला नको, परंतु जो जन्माला आला तो देवाघरी जाण्यासाठीच जन्माला आला. त्यामुळे दादा आपल्यातून गेले, दादाला अत्यंत त्रास झाला, परंतु कुटुंबाने दादांकडे प्रचंड असं लक्ष दिलं. मी परमेश्वराजवळ एकच प्रार्थना करतो की दादांच्या आत्म्याला शांती लाभो आणि दुसरी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की पाटील कुटुंबियांवर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे, पाटील कुटुंबियांचा जो बॅकबोन किंवा जे पाठीचा कणा हरपून गेलेला आहे, पाटील कुटुंबियातल्या देवारातला जो विठोबाराया निघून गेलेला आहे, ह्या दुःखातून पाटील कुटुंबियांना सावरण्याची ताकद परमेश्वर त्यांना देऊ अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि पुनश्च एकदा अत्यंत अशा हिऱ्यासारख्या माणसाला आपण या मनमाड शहराने, नांदगाव तालुक्याने गमावलं, अशा आमच्या दादाच्या आत्म्याला शांती लाभू अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हरिमाऊली.
धन्यवाद सुहासांना. दादा कसे कुटुंब प्रमुख होते, पाटील परिवाराचे कसे आधार कार्ड होते हे आपण अत्यंत छान पद्धतीने सांगितलं. यानंतर ॲडव्होकेट प्रकाश.